आज आपण ढोबळी मिरचीची सुकी भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी जे साहित्य लागत आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच मी येथे एक ढोबळी मिरची घेतलेली आहे. तिचं वरचं बूड मी येथे चाकूच्या साहाय्याने गोल गोल करून कट करून घेत आहे. अशा प्रकारे मी येथे तिचं वरचं बूड कट केलेलं आहे. आता ही ढोबळी मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी येथे चाकूच्या साहाय्याने ह्या ढोबळी मिरचीला कमी कमी अंतरावर कट करत आहे. तिला आडव्या आणि उभ्या दोन्ही साईडने आपल्याला कमी कमी अंतरावर चाकूच्या साहाय्याने कट करायचे आहे. अशा पद्धतीने मी येथे सर्व ढोबळी मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. येथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्या चाकूच्या आणि बोटाच्या साहाय्याने मी येथे त्याला क्रश करून घेत आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला थोडीशी ताकद लावावी लागते बोटाने. क्रश केल्यानंतर मी चाकूच्या साहाय्याने येथे त्याला बारीक कापून घेत आहे. अशा प्रकारे आपण लसूण सुद्धा येथे कट केलेला आहे. येथे मी दोन मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे घेतल्यावर आपल्याला ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहे आणि या शेंगदाण्याचा कूट मी येथे तयार केलेला आहे. येथे मी कढईत दोन चमचे तेल टाकून घेत आहे. अर्धा चमचा जिरे मी याच्यात टाकलेले आहे. तेल गरम झाल्यावर ते अशा प्रकारे फुलून येतात. त्यानंतर यात मी लसूण टाकून दिलेला आहे. लसूणही चांगला फ्राय होत आहे. त्यानंतर जी आपण बारीक चिरलेली ढोबळी मिरची होती ती याच्यात मी सर्व टाकून घेतलेली आहे आणि तिला मी व्यवस्थित हलवून घेत आहे, जेणेकरून तेल, लसूण, जिरे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे आहे. आणि मी येथे गॅस मिडियम करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी येथे अर्धा चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे आणि एक चमचा मिरची पावडर मी येथे टाकून घेतलेली आहे. एक चमचा धना पावडर येथे मी टाकत आहे. त्यानंतर याच्यात मी अर्धा चमच्याहून पण कमी मीठ घालून घेत आहे, कारण सुक्या भाज्यांना नेहमी मीठ कमीच घातलं जात असतं रेग्युलर भाज्यांपेक्षा. आणि हे सर्व जिन्नस मी येथे मिक्स करून घेतलेले आहे. आता मीडियम फ्लेमवरच आपण येथे झाकण ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली ढोबळी मिरची शिजली गेली पाहिजे आहे.
याच्यावरचं झाकण काढून मी येथे ढोबळी मिरची हलवून घेतली होती आणि आता परत तेथे मी झाकण ठेवून दिलेलं आहे. थोड्या वेळाने मी परत येथे ढोबळी मिरचीवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता जो मसाले आपण टाकले होते ते खाली येथे लागलेले आहेत थोडेसे, ते मी येथे आता कलथ्याच्या साहाय्याने काढून घेत आहे. आता जो शेंगदाण्याचा कूट आपण तयार केला होता तो मी याच्यात टाकून घेतलेला आहे.
या भाजीची परतवण्याची प्रोसेस आपल्या स्लो गॅसवर करायची आहे.
जेव्हा आपली भाजी बनत येते तेव्हा तिचा कलर चेंज होतो आणि तिचा साईजही कमी होते. अशा पद्धतीने आपली ढोबळी मिरचीची सुकी भाजी तयार झालेली आहे.
ढोबळी मिरचीच्या सेवनाने आपले हृदय स्वस्थ राहते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.